पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, जीवाने नंदिनीच्या हातावर मेहंदी काढलेली असते आणि जीवाने नंदिनीच्या हातावर खूप छान मेहंदी काढलेली असते, त्यामुळं नंदिनी जीवावर खूप खुश असते. मग जीवा नंदिनीला म्हणतो, मेहंदी ना नवरा बायकोच्या नात्यासारखी असते, थोडं थांबलं, वाट पाहिली की त्यांचं नातंसुद्धा मेहंदीसारखं उठून दिसतं. आणि जीवाचं हे बोलणं नंदिनीला खूप आवडतं. नंदिनी जीवाकडे खूप प्रेमाने बघते. तर काव्या किचनमध्ये मानिनीसोबत पार्थसाठी कडे पकोडे बनवत असते, पण पार्थला काव्याचा अभ्यास खूप महत्त्वाचा असतो, म्हणून मग पार्थ किचनमधून काव्याला बेडरूममध्ये घेऊन येतो आणि म्हणतो, सेशन सुरू व्हायच्या अगोदर ब्रेक घेतला होता तुम्ही, परंतु रिव्हिजन सेशनचं काय? आणि पार्थनी असं म्हणल्यानंतर काव्याला सुद्धा खूप टेन्शन येतं. काव्या मग लॅपटॉपवर बघते तर रिव्हिजन सेशनसुद्धा संपलेलं असतं, त्याच्यामुळं मग काव्याला अजून टेन्शन येतं. तर काव्याने अभ्यासामध्ये हलगर्जीपणा केला म्हणून पार्थसुद्धा काव्यावर चिडलेला असतो.